ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मोबाईल हॅकिंगच्या भीतीने फार्मसी विद्यार्थ्याची आत्महत्या, ताजपुरी गावात खळबळ. शिरपूर तालुक्यातील ताजपुरी येथे एका 20 वर्षीय बी फार्मसीच्या विद्यार्थ्याचा मोबाईल हॅक करून फोटो सोशल मीडियावर व्हायरल केल्याच्या भीतीने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. बंटी उर्फ किशन जितेंद्र सनेर, वय 20 अशी आत्महत्या केलेल्या विद्यार्थ्याचं नाव आहे. या घटनेने परिसरात मोठी खळबळ उडाली आहे.
मिळालेल्या माहितीनुसार थाळनेरजवळ असलेल्या ताजपुरी गावातील सनेर कुटुंबाचा एकुलता एक मुलगा असलेल्या किशनने राहत्या घरी साडीने गळफास घेतला. कुटुंबियांनी त्याला तात्काळ रुग्णालयात दाखल केलं, परंतु उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी घोषित केलं. प्राथमिक माहितीनुसार अज्ञात व्यक्तीने मृत किशनचा मोबाईल हॅक करून काही फोटो सोशल मीडियावर व्हायरल केले होते. ही बाब किशनच्या लक्षात आल्यानंतर तो नैराश्यात गेला होता. त्यातूनच त्याने हे टोकाचं पाऊल उचललं असं बोललं जात आहे. या घटनेची थाळनेर पोलिसात नोंद करण्यात आली असून पोलीस अधिकारी शत्रुघ्न पाटील यांनी सांगितलं की मोबाईल हॅकची माहिती समोर आली असून त्या दिशेने चौकशी सुरू आहे. यासाठी किशनचे काही निकटवर्तीय आणि मित्रांकडे विचारपूस करण्यात येणार असून त्याचा मोबाईल देखील तपासला जाऊ शकतो. पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करत आहेत.